ते पिंपळाखालचं घर. गावकुसाबाहेर पिंपळाचं एक प्रचंड झाड होतं. त्या झाडाखालचं एक जुनं, मोडकं वाड्यासारखं घर गावकऱ्यांनी वर्षानुवर्ष टाळलेलं. कोण म्हणे तिथं चेटकिणी राहत असे, कोण म्हणे तिथं रात्री विचित्र आवाज येतो. पण कुणालाच खरं काय, खोटं काय समजत नव्हतं. त्या गावात नवीनच बदली होऊन आलेला शिक्षक अमोल. शहरी, तार्किक विचारांचा. गावकऱ्यांच्या अंधश्रद्धांना तो फारसं महत्त्व देत नसे. तो म्हणे, अरे झाडाखाली कुठल्या भूताखेताचा पत्ता नसतो. अंधारात काहीही दिसलं की लोकांनी गोष्टी बनवायच्या. तो त्या झाडाखालचं घर भाड्यानं घेऊन राहायचा हट्टच धरतो. गावकऱ्यांनी खूप समजावलं, पण त्याला ऐकायचं नव्हतं. सुरुवातीचे दोन दिवस अगदी शांत गेले. घर जुने असले तरी स्वच्छ करून, दिवे बसवून त्याने व्यवस्थित केलं. संध्याकाळी गच्चीत बसून पुस्तकं वाचणं, रेडिओवर गाणी ऐकणं, असं एक वेगळंच शांत जीवन सुरू झालं. पण तिसऱ्या रात्रीपासून सगळं बदललं. त्या रात्री साधारण दोन वाजता त्याला खिडकीतून कुठेतरी दूर, झाडाच्या मागून बाईच्या किंकाळ्यांचा आवाज आला. क्षणभर तो दचकला, पण त्याने मनाला समजावलं, कुणाची तरी झोपेतली कुरकुर असेल, नाहीतर काही प्राणी असतील. त्याने पुन्हा झोपायचा प्रयत्न केला, पण आता त्या आवाजात किरकिर, रडण्याचा सूर मिसळू लागला. आणि आवाज जसजसा जवळ येत गेला, तसतसे त्याचे अंगावर काटे आले. अचानक खिडकीच्या बाहेर कुणीतरी उभं असल्याचं त्याला जाणवलं. एक सावली, स्त्रीची, केस मोकळे, पांढरं झगडं अंगावर. तो क्षणभर जमिनीवरच गारठून गेला. आवाज थांबला आणि एकदम त्या सावलीने खिडकीवर टकटक केलं. अमोल, अमोल, माझं घर माझ्याकडं परत कर, असा नाकात बोलणारा आवाज खिडकीतून आला. तो घाबरून मागे सरकला. तो फक्त बघत राहिला, बाहेर कोणीच नव्हतं. सावली एक क्षणात गायब झाली. खिडकी उघडली तरी बाहेर नुसती थंडगार हवा. तो रात्री जागाच राहिला. सकाळी गावात जाऊन त्याने ही गोष्ट कुणालाच सांगितली नाही. पण त्याच्या चेहऱ्यावरचे थरकाप स्पष्ट दिसत होते. गावातल्या वयोवृद्ध कोंडीराम आजोबांनी त्याला बोलावलं. बाळा, त्या घरात एकेकाळी गोदावरी नावाची बाई राहत होती. नवऱ्याच्या मृत्यूनंतर तिला गावाने डाकीण म्हणून हाकलून दिलं. शेवटी तिने त्या झाडावर गळफास घेतला. तिचं घर म्हणून तिच्या आत्म्याने अजून त्याग केलेला नाही. ती शोधतेय कुणाला तरी, ज्याच्यात ती परत जाऊ शकेल. अमोलला हसून उडवून लावावं वाटलं, पण आतून त्याचं मन हादरलं होतं. चौथ्या रात्री त्याने झोपायच्या आधी घरभर गंगेचं पाणी शिंपडलं, देवाचा फोटो ठेवला आणि मंतरलेली उटणं बाहेर दाराशी ठेवली. पण रात्री नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं झालं. त्याला स्वप्न पडलं, त्याचं शरीर झाडाखाली लटकलेलं. त्याचे डोळे उघडे, पण शरीर बधीर. झाडाच्या फांदीवरून गोदावरी खाली उतरते, तिच्या चेहऱ्यावर अर्ध मांस नाही, डोळ्यांच्या जागी काळी पोकळी आहे. ती त्याच्याजवळ येऊन म्हणते, तू आलास. माझा नवरा, आता मी पूर्ण होईन. अमोल जोरात किंचाळून उठला. त्याचा श्वास अडकलेला, घामाने ओले कपडे. पण यावेळी तो एकटा नव्हता. त्याच्या पायाशी कुणाचं तरी ओलसर, काळसर झगडलेलं झिंगट केसांचं डोकं टेकलेलं होतं.
तो किंचाळून घराबाहेर धावला. गावात धावत पोहोचला. पहाटे गावकऱ्यांनी पुन्हा त्या घरात जाऊन पाहिलं, तर सगळं सामान अस्ताव्यस्त आणि एका भिंतीवर रक्ताने लिहिलेलं, माझं घर कुणीच घेऊ नये. माझं हे ते पिंपळाखालच. त्या रात्रीनंतर अमोलला गावात कुणीच पाहिलं नाही. कुणी म्हणतं तो वेड्यांच्या दवाखान्यात गेला, कुणी म्हणतं तो मरण पावला. पण एक मात्र खरे, त्या घराजवळ अजूनही रात्री एक बाई भिंतीतून डोकावत असते आणि विचारते, माझं घर परत करशील का? समाप्त. एकांश मस्के.